Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना अगदी वेगळ्या पद्धतीने चिकन करणार आहोत आणि एक सिक्रेट मसालेसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की चिकन बनवण्यासाठी आपण कोणते सिक्रेट मसाले वापरणार आहोत, त्यामुळे तुमचं चिकन ना अगदी चमचमीत होईल आणि करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं आहे. चिकनमध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. सुरुवातीला अर्धा चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा इतपत धना पावडर घातली आहे. आता हळद आणि धना पावडर छान असं याला चोळून घेऊया चिकनला. पाहू शकता हातानेच अगदी व्यवस्थित तुम्हाला हे चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चिकनला सुरुवातीला हे दोन मसाले चोळले ना की अजून छान अशी टेस्ट येते. पण पुढे आपण नक्की कोणत्या पद्धतीने हे चिकन करणार आहोत ना ते सुद्धा पुढे सांगते. अगदी चमचमीत हे चिकन होतं. तुम्ही जर एकदा केलं ना तर नेहमी याच पद्धतीने कराल आणि करण्याची पद्धतसुद्धा खूप जास्त सोपी आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अद्रकचे काही तुकडे घालून घेतले आहेत बारीक बारीक करून. भरपूर असा लसूण इथे मी सोलून घेतला आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्याला वाट मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. अगदी छान अशी याची पेस्ट करायची आहे. जास्त बारीकसुद्धा करायची नाही, थोडंसं दा जाडसरच इथे पाहू शकता मी हे ठेवलेलं आहे. आणि पाणी वगैरे टाकायचं नाही इथे आपल्याला पेस्ट करताना. पाणी न टाकताच आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढई तापली त्यामध्ये एक तीन ते चार पळ्या इतपत तेल घालून घेतलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये दोन ते तीन तेजपत्ता घातला आहे. तेजपत्ता आवर्जून घाला म्हणजे या रेसिपीला अजून जास्त छान अशी टेस्ट येते. दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतले आहे. कांदे जितके बारीक तुम्हाला कट करता येईल ना तितके बारीक कट करा, किंवा मग जर तुमच्याकडे चॉपर वगैरे असेल त्याला तुम्ही कांदा कट केला ना तरी चालेल. एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा लाल बघून घ्यायचा आहे, तोसुद्धा अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा इथे तुम्ही चॉपरला लावू शकता म्हणजे अगदी छान बारीक कट होईल. आता कांदा आणि टोमॅटो दोन्ही आपल्याला तेलावरती अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं लागू शकतात तुम्हाला कांदा टोमॅटो परतण्यासाठी. जर कमी वेळ असेल तर कांदा टोमॅटो परततानाच मीठ घाला म्हणजे कांदा टोमॅटो हा लवकर परतला जातो. तरी इथे पाहू शकता मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. आता एक तीन ते चार मिनटं आपल्याला हे छान तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो परतायचा आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आणि व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आता जी कोथिंबीर, लसूण, अद्रकची पेस्ट करून घेतली होती ना ती घालून घेऊया आणि छान असं हे वाटण परतून घेऊया. दोन ते तीन मिनटं तरी आता हे वाटण मी परतून घेणार आहे, कारण की लसणाचा अद्रकचा कच्चेपणा जास्तपर्यंत ना हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
पाहू शकता आपलं वाटण छान परतून झालेलं आहे आणि वाटणाला तेलसुद्धा अगदी छान सुटलेलं आहे. तुम्ही कधी या पद्धतीने चिकन केलं होतं का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण की चिकन करण्याच्या अगदी वेगवेगळ्या पद्धती आहे, पण नक्कीच एकदा या पद्धतीने करून पहा. हे हिरवं वाटण टाकलं ना चिकनला अजून जास्त छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये आपल्याला पुन्हा काही मसाले घालायचे आहेत. आपण सुरुवातीला बघा फक्त हळद आणि धना पावडर टाकलेलं होतं, त्यामुळे इथे बघा मी थोडीशी हळद घातली आहे, एक चमचा धना पावडर घातली आहे, एक ते दीड चमचे इथे मी लाल तिखट घातलं आहे आणि दोन चमचे इतपत मी बेडगी मिरची घातली आहे. बेडगी मिरची आवर्जून घाला म्हणजे भाजीला छान रंग येतो. इथे मी एक चमचा मोठा चिकन मसाला घातला आहे आणि एक चमचा काळा मसाला घातला आहे. काळा मसाला घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला किंवा नाही घातला ना तरी चालेल. फोडणीलाच भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि हे मसाले तेलावरती पुन्हा एक ते दोन मिनटं परतून घेऊया. तुम्ही चिकनची भाजी करताना जितके मसाले छान परताल ना तितकी भाजीला छान अशी टेस्ट येते आणि मसाल्याचा उग्र वाससुद्धा येत नाही भाजीमध्ये. पाहू शकता आपल्या भाजीला रंग खूप छान आलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण की मसाले आहेत ते खाली थोडेसे चिटकू शकतात, त्यामुळे बघा अगदी थोडंसं इथे मी पाणी घातलं आहे. ही भाजी ना मी दोन जणांसाठी करते, त्यानुसार इतकी क्वांटिटी घेतली आहे मसाल्यांची किंवा मग इतर साहित्याची. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर मग साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी इथे मी ही ग्रेव्ही शिजून घेतली आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने ग्रेव्ही छान शिजून घेतली ना की चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागतं. आता जे आपण हळद आणि धना पावडर लावून चिकन ठेवलं होतं ना ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. कढई शक्यतो मोठी वापरा. आता माझ्याकडून इथे लहान कढईचा वापर झालेला आहे, पण जर तुम्ही करत असाल ना तर मोठी कढई वापरा, म्हणजे अगदी छान असं शिजलं जातं चिकन. आता सगळं चिकन छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया. पाच ते सहा चमचे इतपतच पाणी घातलेलं आहे, कारण की चिकन आहे त्यालासुद्धा पाणी बऱ्यापैकी सुटलं जातं. पाणी घातल्यानंतर पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून हे चिकन आपल्याला छान असं शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला एक पंधरा ते वीस मिनटं तरी लागू शकतात चिकन शिजायला, कारण की कुकरला जर तुम्ही शिजवलं ना तर एक चार ते पाच शिट्ट्यांमध्ये आरामात चिकन शिजतं, पण असं शिजवायचं असेल ना तर थोडाफार वेळ लागू शकतो. पाहू शकता आपलं चमचमीत असं चिकन झालेलं आहे. नक्कीच एकदा या पद्धतीने चिकन करून पहा, खूप जास्त अप्रतिम होतं. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करताना हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. इथे गॅस बंद करून घेऊया, वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि हे आपलं चमचमीत चिकन तयार झालेलं आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.